Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, BARTI RT Mahajyoti सारथी या माध्यमातून जे परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या त्या स्पर्धा परीक्षेच्या पूर्व प्रशिक्षणासंदर्भातील जे CET करिता परीक्षा घेण्यात आलेल्या, मग ते JMFC असो की MES असो की राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, SSC असेल, बँकिंग असेल, या सर्व CETचा रिझल्ट जो अजूनपर्यंत लागलेला नाहीये. रिस्पॉन्सिव्ह येऊन आपण विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन सुद्धा घेतलेले आहे. ह्या सर्व गोष्टी होऊनही एक महिना जास्त होत आहे तर अजून रिझल्ट लागलेला नाही आहे. तर या संदर्भात आपण माहिती देतो आहे. माहिती यासाठी देतो आहे की जे आपले फॉलोअर्स आहेत, जे विद्यार्थी आहेत आणि ते कायमस्वरूपी टेलिग्राम आणि व्हॉट्सअप या दोन्ही तीन ग्रुप आहेत आपले आणि टेलिग्रामचं सुद्धा आहे. तर त्यात जे विद्यार्थी जॉईन झालेत ते वारंवार विचारणा करतात की सर बार्टीचा रिझल्ट कधी येणार आहे, सर TRTIचा रिझल्ट कधी येणार आहे, महाज्योतीचा रिझल्ट कधी येणार आहे. तर त्या संदर्भाने त्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण देतो आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आता समजून घ्यायचं आहे, आपण सर्वजण समजदार आहात, सुशिक्षित आहात, सर्व बाबी आपल्याला समजतात, कारण आपण सर्वजण या पद्धतीनं अभ्यास केलेला आहे की आपला जो स्कोर आहे तो स्कोर सुद्धा अत्यंत चांगला स्कोर आहे. आणि त्यांना असं वाटायला लागलं, व्हिडिओ पण बनवलेला आहे, काही व्हिडिओ जसे असतात युट्यूबच्या माध्यमातून की तुम्हाला कट ऑफ किती आहे, काय आहे, आणि जुन्या गोष्टींचा म्हणजे 2024चा जर विचार केला तर आपण कुठे आहोत हे सर्व आपल्याला माहिती आहे. परंतु आपली भूमिका काय आहे आता सध्या की रिझल्टची वाट बघणं. मग रिझल्ट आपल्याला माहिती आहे, रिझल्ट कोण लावणार आहे, त्या त्या संस्था लावणार आहे. म्हणजे GST विद्यार्थी असेल त्याचा रिझल्ट हा TRTI लावणार आहे, GSC विद्यार्थी असेल त्याचा बार्टी लावणार आहे, GSC जे आपले OBC, NT, VJNT, SBC जे विद्यार्थी आहेत या सर्वांचा जे आहे महाज्योती लावणार आहे. अशा पद्धतीने मराठा कुणबी मराठाचा सारथी लावणार आहे. अशा पद्धतीने या संस्था आहेत, या संस्था काम करतात. परंतु यावरती रिझल्ट अजूनही पेंडिंग आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की हे डिले कशामुळे झालं, तर जे मराठवाड्यामध्ये जे आपलं पूर आलेला होता आणि त्यात विद्यार्थी काही वंचित राहू नये, UPSCचा जो पेपर होता तो 17 तारखेला घेण्यात आलेला आहे आणि पुढची जी प्रक्रिया होती ती पण संपूर्ण झालेली आहे. आणि आनंदाची बातमी अशी मी तुम्हाला काल सांगितलेली होती की महाज्योतीचा जो रिझल्ट होता तो रिझल्ट हे दुय्यम आहे, लक्षात घ्यायचा आहे की 10वी 12वी नंतर म्हणजे 12वी नंतरचे जे काही प्रोसेस आहे, म्हणजे पोलीस भरती आणि सर्व जे पदं आहेत किंवा सर्व जे प्रशिक्षण आहे 10वी 12वी नंतरचं आहे. परंतु यांनी 10वीच्या बेसवरचं जे काही महाज्योती विद्यार्थ्यांना नीट आणि JEE चे क्लास दिले जातं, पूर्व प्रशिक्षण दिलं जातं, याचा मात्र रिझल्ट त्यांनी लावलेला आहे. आणि हा रिझल्ट लागलेला होता तो 10वीच्या बेसवरती, 10वीच्या गुणांवरती, आणि त्याची यादी महाज्योतीच्या साईडवरती टाकलेली आहे आणि ते ग्रुपला पण मी सर्व टाकलेलं आहे. म्हणजे कास्ट वाईज टाकल्या, म्हणजे प्रवर्ग वाईज टाकलेली आहे मी. OBC, VJ, NT, VJNT, नंतर SBC या प्रवर्गानुसार मी सर्व यादी टेलिग्रामला टाकलेली आहे. तर हे तुम्हाला मी सांगतो आहे की हे लक्षात घ्यायचं आहे, रिझल्ट कधी लागणार आहे हे मी सांगू शकत नाही, पण तिथल्या ऑफिसला TRTIचं क्वीन्स गार्डन जवळ ऑफिस आहे पुण्यामध्ये आणि बार्टीचं सुद्धा क्वीन्स गार्डन जवळ ऑफिस आहे. तुमच्यापैकी जर कोणी त्या ठिकाणी असतील तर आवर्जून भेट द्या, म्हणजे मी खोटं सांगतो की खरं सांगतो हे तुम्हाला सर्व समजेल. कारण वारंवार काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटतं की त्यांना खरी बातमी, अरे खरी बातमी म्हणजे आपण त्या ऑफिसमध्ये बसलेलो नाहीये किंवा मी बार्टीचा महासंचालक नाही किंवा मी त्यातला TRTIचा आयुक्त नाही आहे की ते मी म्हटल्याबरोबर ते लावणार आहेत असं नाही. ज्या गोष्टी आपण तिथले क्लर्क असतील त्यांना भेटी देऊन, तिथल्या कोणी डेस्कवाला असतील ते त्यांना भेटी देऊन आपण ते विचारणा करत आहोत. मागच्या वेळेला 27 तारखेला सुद्धा आपण व्यक्ती पाठवलेले होते, विद्यार्थी पाठवले होते जे स्पर्धा परीक्षा करतायत, त्यांनी सुद्धा तेच उत्तर दिलं की 10 ते 12 दिवस वेळ लागेल. मग आता 10 ते 12 दिवस वेळ लागेल तर या दृष्टीने आपल्याला तेवढे दिवस वेट अँड वॉचची भूमिका ठेवा लागेल. म्हणजे तुम्हाला चांगला स्कोर आहे, तुमचा चांगला स्कोर आहे, तुमचा तुम्ही अभ्यास चालू ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला हे प्रशिक्षण सुरू होईल किंवा ज्या वेळेला तुमचा त्या ठिकाणी निवड यादीमध्ये तुमचे नाव येईल तर तुम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षणाला जाणार आहे. कारण हे प्रशिक्षण म्हणजे तुमचं जिंदगी नाही हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही तुमचा अभ्यास ठेवायचा आहे. मग फॉरेस्टचा अभ्यास करत असाल, पोलीस भरतीचा अभ्यास करत असाल, MPSCचा अभ्यास करत असाल, राज्यसेवेचा अभ्यास करत असाल, कंबाईनचा करत असाल, हा वेगवेगळ्या याचा जरी अभ्यास करत असाल तर तुम्ही तुमचा अभ्यास ठेवा. याने आपल्या कोणत्याही याच्यावरती परिणाम पडत नाही अभ्यासावरती, कारण हे दुय्यम आहे हे लक्षात घ्यायचं आहे. प्राथमिकता तुम्हाला तुमच्या अभ्यासाला द्यायची आहे. जो आता सध्या जागा निघलेल्या असतील किंवा बाकी सर्व गोष्टी असेल त्याच्या आधी, याच्यामुळे तुमचा ज्या वेळेला रिझल्ट तुमचा येईल, स्कोअर चांगला आहे तर मग रिझल्ट येणारच आहे. त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. हेच भूमिका आपल्या सर्वांना ठेवायची आहे. म्हणून शांतीनं घ्या, सर्व जे काही होईल ते रिझल्ट लागणार आहे. तुमचा चांगला स्कोअर असेल तर तुमचा यादीत नाव येईल, तुम्हाला इन्स्टिट्यूशन म्हणजे चांगल्या संस्था तुम्हाला टाकता येणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला सर्व प्रशिक्षणासाठी निवडलं जाणार आहे. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला या व्हिडिओ रिझल्ट बद्दल काय वाटते, तुमचे काय मतमतांतरे आहेत, हे सर्व तुम्ही comment बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा मी तुम्हाला सांगतो वारंवार की जर तुम्हाला अपडेट पुन्हा पाहिजे असेल तर तुम्ही Snehnils Art Of Teaching टेलिग्रामला join व्हा, जे तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि व्हॉट्सअपला सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच आजचं अपडेट होतं. कसं वाटलं सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.